उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची तोफ असलेले संजय राऊत आजारपणामुळे सध्या उपचार घेत आहेत. निवडणुकांच्या काळात राऊत आजारी असल्यानं ठाकरेंच्या शिवसेनेला त्यांची कमतरता जाणवेल असा अंदाज व्यक्त केला जातोय. पण आता आजारी असलेले संजय राऊत हॉस्पिटलमधूनच ॲक्टिव्ह झाले आहेत. त्यांनी सगळ्यात पहिला हल्ला केलाय तो मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांवर. विखे पाटील यांनी शेतकऱ्यांबाबत बोलताना कर्ज वाढवायचं आणि मग कर्जमाफी मागायची असं विधान केलं. त्यावरून उद्धव ठाकरेंनी विखेंचा समाचार घेताच विखेंनी ठाकरेंना डिवचलं. या दोघांमध्ये नेमकं काय घडलं ते पाहूयात.
राधाकृष्ण साखर कारखान्याला आतापर्यंत किती वेळा थकबाकी, थकहमी, कर्जमाफी, कर्जमुक्तीवर काय काय केले, त्यांनी तो हिशोब मांडावा पहिला.
उपसा सिंचन योजना पण.
उपसा जलसिंचन म्हणजे त्यांचे सुद्धा घोटाळे हे जगजाहीर आहेत, त्याच्यामुळे त्यांना तर बोलण्याचा काय अधिकारच नाही.
आता विखे पाटील कारखाना पंच्याहत्तर वर्ष सुरू आहे, अमृत महोत्सव साजरा केला. यांनी एखादा कारखाना सुरू केला का उद्धवजींनी? कारखाना काढला, उद्योग सुरू केला, एखादा उद्योग चालून दाखवला. टीका करणं फार सोपं आहे. आज आमच्या आजोबांनी राज्य देशातला पहिला सहकारी साखर कारखाना काढला. आम्हाला कधी ही बुद्धी दिली नाही देवाने की खाजगी उद्योग सुरू करा म्हणून. सहकारी ठेवले, अजून शेतकऱ्याच्या मालकीचा आहे. पहिलं धोरण जे कारखाने बंद पडले होते ते खाजगी करणं त्याचं वेगाने सुरू होतं, ते मी थांबवलं राज्यामध्ये. आणि पहिला प्रयोग आपण गणेश नगर कारखान्याचा केला सहकारी तत्वावर सुरू करण्यामध्ये. असं कोणता प्रयोग उद्धवजींनी केला? शेतकरी हिताचा एखादा तरी उद्योग उद्धवजींनी सुरू केला का? म्हणजे उचलले जी लावं टाळूला एखादा उद्योग घ्या, एखादा बंद पडलेला कारखाना चालवायला घ्या, जर चालून पहा. असे प्रक्षोभ भाषणं करा तर कोणाला जमेल, परंतु शेतकऱ्याच्या प्रती एखादा उद्योग तुम्ही चालून दाखवायला. उलट तुम्ही मुख्यमंत्री होता महाविकासच्या वेळा, तुम्ही बांधवर गेला संभाजीनगरला, पन्नास हजार रुपये एकरी देऊ आणि तुम्ही झोपा काढल्या. अडीच वर्ष कोविडमध्ये तुम्हाला घराबाहेर पडता आलं नाही. जनता रस्त्यावर आहे का, बेहाल आहे का, लोक मृत्युमुखी पडतायत, काय जनतेला दिला असेल अडीच वर्षात?
ठाकरेंनी एक तरी कारखाना चालवलाय का या शब्दात विखेंनी डिवचताच संजय राऊतांचा संताप झाला आणि त्यांनी विखेंनाच ट्विटमधून सवाल केला. तुम्ही चालू कारखाने बंद पाडले आहेत, गणेश कारखान्याचं काय केलं असा सवाल संजय राऊतांनी विचारलाय. संजय राऊत सध्या उपचार घेत असले तरी ट्विटरच्या माध्यमातून ते विरोधक म्हणून काम पार पाडतायत. नुकतंच त्यांनी निवडणूक आयुक्तांचा एक व्हिडिओ ट्विट करत चिमटे काढले होते. तर दुसरीकडे हाताला सलाईन असलेला एक फोटो ट्विट करत राऊतांनी लिखाण सुरूच असल्याचं म्हटलं. राऊत हे हॉस्पिटलमधून ठाकरेंना साथ देत असले तरी निवडणुकांच्या या धामधुमीत संजय राऊतांची उणीव ठाकरेंना चांगलीच जाणवत असणार एवढं मात्र नक्की. Bureau report, Lokmat dot com.